येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रकथेचे आयोजन करण्यात आले असून अकरा ते तेरा सप्टेंबर रोजी येवल्यातील कलंत्री लॉन्स येथे शिवाजी महाराजांची चरित्रकथा होणार असल्याची माहिती अंकुश कलंत्री यांनी दिली आहे. या कथेचे वक्ते परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराज, कोषाध्यक्ष श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्या, उपाध्यक्ष श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुरा यांच्या श्रीमुखातून छत्रपती शिवाजी महाराज यांची चरित्रकथा सांगण्यात येणार आहे. तरी सदर कथेचे आयोजन येवल्यातील कलंत्री लॉन्स येथे होणार आहे.
जय श्रीराम. येवले शहरात छत्रपती शिवाजी महाराज कथेचे आयोजन केलेले आहे. कथेचे प्रवक्ते परमपूज्य स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज येणार आहेत, कोषाध्यक्ष राम मंदिर अयोध्या. कथेला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सुरुवात करणार आहोत. अ, टिळक मैदान येवला, तिथून मोटरसायकलच्या रॅलीद्वारे कलंत्री लॉन्स येथे येणार आणि अ, कथा इथून सुरुवात होणार अ, दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी. बारा तारखेला सकाळी विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत गुरुजी. बारा तारखेला संध्याकाळी परत कथा राहील चार ते सहा सात पर्यंत. तेरा तारखेला आपल्या अ, सीमेवर जे काही आपले सैनिक बांधव शहीद झालेले आहेत, अशा काही जे सैनिक आहेत त्यांच्या घरच्यांचा आपण इथं सत्कार करणार आहोत आणि चार तेरा तारखेला परत अ, चार ते सात तशी कथा पण राहणार आहेत. तरी सर्व भाविकांनी, आप- शिवप्रेमींनी, सगळ्यांनी कथेसाठी अवश्य येणे. धन्यवाद.